कांदा उत्पादक शेतकरी मित्र की जो चांदेपासून बांधेपर्यंत अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता या ठिकाणी स्वागत. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण देशामध्ये अखेर सुरू झाली या ठिकाणी मोदी सरकारची कांदा खरेदी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण देशामध्ये सुरू झाली अखेर मोदी सरकारची कांदा खरेदी. मग मोदी सरकारची जी कांदा खरेदी आजपासून संपूर्ण देशामध्ये सुरू झाली तर याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होताना दिसू शकतो. संपूर्ण देशामध्ये सुरू झालेल्या या कांदा खरेदीमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती प्रमाणात वाढू शकतो? जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथं लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला हे समजलं नाही आजवर की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की फार कष्टानं आणि मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ तयार करून पाठवत असतो, याच्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन प्राप्त होतंय. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर आपल्याला सुद्धा नवनवीन व्हिडिओ सातत्यानं वेळेवरती मिळत राहतात. तर बघा मित्रांनो, कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यासाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण देशामध्ये सुरू झाली अखेर मोदी सरकारची कांदा खरेदी. मग संपूर्ण देशामध्ये मोदी सरकारची जी कांदा खरेदी सुरू झाली तर याच्यामुळे आता भविष्यात कांद्याच्या दरावरती याचा कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती प्रमाणात वाढू शकतात कांद्याचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हे पुढील 2 ते 3 मिनिटाचं विश्लेषण सविस्तर पाहावं, ज्याच्यामुळे मोदी सरकारच्या कांदा खरेदीचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने परिणाम होताना दिसू शकतो हे आपल्यासमोर सुद्धा सूर्यप्रकाश.
सारखं या ठिकाणी स्पष्ट होऊन जाईल. जर आपण सर्वांनी बघितलं तर मोदी सरकारने 1665 रुपये प्रति क्विंटल हा जो दर आहे तर या दराने कांदा खरेदी सुरू केलेली आहे. ही कांदा खरेदी जर आपण बघितली तर सर्वात जास्त कांदा खरेदी होणार आहे आपल्या महाराष्ट्रातून, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, राजस्थान, क्रमाक्रमाने कर्नाटक, तेलंगणा, गुजरात यांचा या ठिकाणी नंबर लागतो. ही खरेदी जी आहे तर ही खरेदी मोदी सरकार नाफेड आणि NCCF द्वारा करणार आहे. कांदा खरेदीसाठी जी या ठिकाणी रिक्वायरमेंट ठेवली आहे किंवा जी आपण अट म्हणतो ती अट आहे 45 mmचा कांदा असायला हवा. जर आपल्यापाशी 45 mm किंवा त्याच्यावरचा कांदा असेल तरच मोदी सरकार आपला कांदा खरेदी करणार आहे. कारण 45 mmच्या खालचा जो कांदा असतो तो टिकवण्यासाठी अत्यंत अवघड असतो. शिवाय एक गोष्ट लक्षात घ्या की जो जोड कांदा आहे तो मोदी सरकार अजिबात खरेदी करताना दिसणार नाही. म्हणजे ऐनवेळी आपली या ठिकाणी गोची व्हायला नको म्हणून हे आपल्यासमोर या ठिकाणी स्पष्ट केलं. आता बघा मित्रांनो, मोदी सरकारने कांदा खरेदी सुरू केल्यामुळे मागणी पुरवठ्यात खूप मोठी तफावत सध्या येणार नाही, पण याच्यामुळे सायकोलॉजिकल इम्पॅक्ट होणार आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावाला भविष्यात आधार मिळताना दिसणार. आणि कुठेतरी याच्यामुळे आपण जर बघितलं तर जुलै अखेरीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी 500 रुपयाची तेजी या ठिकाणी येत दिसू शकते. अशा परिस्थितीमध्ये एकच मुद्दा लक्षात ठेवा की ही फक्त सुरुवात आहे. इथून पुढे कांदा बाजारभावात रेकॉर्ड तेजी येणार आहे, कारण या ठिकाणी मोदी सरकारनं कांदा खरेदी आता सुरू केली. या पाठोपाठ लवकरच बांगलादेशसुद्धा कांद्याची आयात रेकॉर्ड प्रमाणात करणार आहे आणि या सर्वांमुळे कांद्याचा जो बाजारभाव आहे तो जुलै महिन्यात 500 रुपयांनी सुधारून 2500 रुपये पार जाईल, परंतु ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात कांद्याचा भाव दुप्पट होऊन 5000 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर जुलै महिन्यात अजिबात कांदा विक्री करू नका. जर आपण ऑगस्ट सप्टेंबरसाठी थांबला तर मला वाटते आपल्याला दुप्पट नफा या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ मला वाटते आपणास आवडला त्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं Sheti Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.